नमस्कार मंडळी, Marathi kitchen katta या यूट्यूब चॅनलवरती आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण पनीर कोल्हापुरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर आजची रेसिपी नेहमीप्रमाणे अगदी आपण घरातल्या साहित्यात बनवणार आहोत. तुम्हाला बाहेरून असं या भाजीसाठी काहीच आणायचं नाही आहे, अगदी रेस्टॉरंट स्टाईल ही रेसिपी बनणार आहे. तर चला रेसिपीला आपण लगेच सुरुवात करूयात. तर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर यामध्ये आपण दोन मोठे कांदे बारीक असे मी कट करून घेतलेले आहेत. तर कांदे आपल्याला कमी गॅसवरती चांगले परतून घ्यायचे आहेत. तर मी इथे तेल घातलेलं आहे दोन पळ्या. आता यामध्ये अद्रक आणि लसूण घालायचं आहे. हे घातल्यानंतर दोन ते तीन मिनटं आपल्याला कांद्याला चांगलं असं गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. जास्त पण आपल्याला कांदा लाल असा नाही करायचा आहे. तर यामध्ये आता मी एक चमचा धणे घातलेले आहेत. तर धन्यामुळे भाजीला खूप छान अशी चव येते, त्यामुळे धने नक्की घाला. तर धने छान असे परतले की त्यामध्ये थोडेसे मी इथे खडे मसाले घेतलेले आहेत. तर मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकतात किंवा एखादा नसेल तरीसुद्धा चालेल. तर आता इथे एक चमचा तीळ घातलेले आहेत आणि थोडी खसखस घातलेली आहे. तर यामुळे काय होतं, तीळ आणि खसखसमुळे भाजीला खूप छान अशी चव येते, त्यामुळे नक्की घाला. आता हे सर्व मिश्रण आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. मी इथे दोन ते तीन लाल मिरच्या घातलेल्या आहेत किंवा तुमच्याकडे काश्मीरी मिरची असेल तर तीसुद्धा घाला तरीसुद्धा चालेल. आणि इथे थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, तो खोबरं मी किसून घेतलेलं आहे. यामुळे काय होतं की छान असं खोबरं परतलं जातं, त्यामुळे मी इथे असं बारीक असं किसून घेतलेलं आहे. तर आता हे सर्व आपल्याला चांगलं असं परतून घेतलं की यामध्ये सात ते आठ काजू घातलेले आहेत. तर मी काजू थोडा वेळ भिजत घातले होते, यामुळे भाजीला खूप छान अशी टेस्ट येते किंवा मग आपल्याला मलाई किंवा क्रीम घालायची यामध्ये गरज पडत नाही. आता टोमॅटो घातल्यानंतर याला दोन ते तीन मिनिटासाठी चांगलं असं आपण परतून घेणार आहोत. कांद्याला जास्त असं पण आपल्याला लाल नाही करायचं आहे, हलकंसं कलर चेंज होईपर्यंत हे पहा अशा पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर आता इथे मी मसाला काढलेला आहे बाजूला. आता याच कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि कांदा, शिमला मिर्च अशी बारीक कट करून घेतलेली आहे. अगदी आपण बाहेर खातो ना त्याप्रमाणे याला बारीक असं कट करून घ्यायचं आहे आणि हलकंसं सत्तर ते ऐंशी टक्के आपल्याला याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे.
कारण हे भाजीमध्ये सुद्धा नंतर शिजणार आहे, त्यामुळे जास्त असं याला ओव्हरकुक नाही करायचं. आता इथे पनीर घेतलेलं आहे. पनीरचे असे मी स्लाइस करून घेतलेले आहेत मोठे मोठे. याला धुवून असं बारीक कट करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडीशी आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. हे लाल तिखट कलरचं आहे, काश्मीरी मिरची आहे, फक्त कलरसाठी घातलेलं आहे हे. थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हळद घालायची आहे आणि हलकंसं याला दोन ते तीन मिनटासाठी आपल्याला याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. तर पनीरला या पद्धतीने जर आपण परतून घेतलं तर भाजीला खूप छान अशी टेस्ट येते, त्यामुळे नक्की याप्रमाणे परतून घ्या. तर आता इथे मी दुसरी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे, जिरे घातलेले आहेत आणि दोन तेजपत्ता घातलेला आहे. तेजपत्ता घातल्यानंतर आपल्याला इथे बारीक कट केलेला एक कांदा घातलेला आहे. तर कांदा आपल्याला इथे दोन ते तीन मिनिटासाठी परतून घ्यायचा आहे. आता कांदा घातल्यानंतर सुद्धा मी इथे दोन लाल मिरच्या घातलेल्या आहेत, कारण आपण पनीर कोल्हापुरी बनवतोय तर यामध्ये हे थोडं स्पायसीच असतं, त्यामुळे इथे दोन मिरच्यासुद्धा मी घातलेल्या आहेत. तर आता इथे थोडंसं लाल तिखट, हळद आणि किचन किंग मसाला घातलेला आहे एक एक चमचा. तर हे सर्व घालून आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. तर आता आपण हा वाटलेला मसाला घालणार आहोत. तर तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार पण इथे कमी जास्त करू शकतात, कारण ही पनीर कोल्हापुरी आहे त्यामुळे ही भाजी थोडी स्पायसीच असते. तर आता हे सर्व मिश्रण इथे मी चांगलं असं आपल्याला कमी गॅसवरती तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. जेवढा आपण हे मसाला कमी गॅसवरती छान असा परतून घेऊ तेवढी भाजीला छान अशी टेस्ट येते, चव येते. त्यामुळे कमी गॅसवरती हे मिश्रण आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. तर आता हे पहा, इथे जे आपण पनीर फ्राय करून घेतलं होतं तर ते घालायचं आहे आणि याला चांगलं असं आपण मिक्स करून घेणार आहोत. तर हे सर्व मी पनीर यामध्ये ॲड केलेलं आहे आणि आता याला चांगलं असं आपण मिक्स करून घेणार आहोत. तर पाण्याचं प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण ही भाजी याची ग्रेव्ही अशी घट्टच असते, दाटसरच असते या पद्धतीने. तर आता इथे चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मीठ घातल्यानंतर याला चांगलं असं मिक्स करायचं आहे.
आणि पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त इथे करू शकतात. मी थोडंसं घातलेलं आहे. आणि पाणी घालताना शक्यतो गरम किंवा कोमट पाण्याचाच वापर करा, त्यामुळे भाजीला चव खूप छान येते आणि वरती तरीसुद्धा येते. आता इथे मी थोडी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आपण याला एक उकळी काढून घ्यायची आहे आणि एक पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. तर हे पहा, तयार झालेली आहे आपली पनीर कोल्हापुरी. मस्त तयार झालेली आहे आपली अगदी रेस्टॉरंट स्टाईल. आता आपल्याला बाहेर जायची काहीच गरज नाही आहे. आता ही भाजी आपण घरच्याच साहित्यात आणि कमी वेळेत कमी साहित्यात घरीच अगदी झटपट पद्धतीने बनवू शकतो. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.